जैन सोशल फेडरेशनद्वारा संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्त्रीरोग आणि बालरोग मोफत तपासणी शिबीर घेण्यात आलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी कुंदन कांकरिया, स्मिताताई कांकरिया, गीतांजली कुवाळ, श्रेयस कांकरिया, पूजा कांकरिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया, संतोष बोथरा, सुभाष मुनोत, डॉक्टर आशिष भंडारी, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र मुथ्था, डॉक्टर सोनल बोर्डे, बालरोग तज्ज्ञ doctor Shreyas Surpure, doctor Sonali Kanse, doctor Vaibhavi Vanjare, paediatric surgeon doctor Rupesh Sikchi आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी बालरोग विभाग आणि स्त्रीरोग विभागाची माहिती दिली.
प्रत्येकजण वेगवेगळे केक कापतात किंवा वेगवेगळे कुठेतरी फिरायला जातात, पण हे वेळात वेळ काढून आज कुंदन भाऊ दिल्लीला होते, सकाळी दिल्लीला होते, दुपारी पुण्याला होते आणि आता या कार्यक्रमासाठी आता इथे आलेले आहेत. आणि ॲनिव्हर्सरी साजरी करणं आणि आपल्या हातून काहीतरी समाजाचं काम व्हावं या उद्देशाने हे सगळे काम करत असतात. कुंदन भाऊ तसं नेत्रालयाचं पूर्ण काम पाहतात आणि नेत्रालयामध्ये पूर्ण वेळ देऊन आज जवळजवळ 2000पेक्षा जास्त सर्जरी दर महिन्याला आपण नेत्रालयामध्ये करतोय. 25 विजन सेंटर आहे, 19 डॉक्टरांची टीम आहे, 150 लोकांचा स्टाफ आहे आणि अहमदनगर जिल्हा आणि बीड जिल्हा आणि उस्मानाबाद असे 3 डिस्ट्रिक्टमध्ये आनंद ऋषीजी नेत्रालयाचं काम चालू आहे. आणि जिथे कोणी पोहोचत नाही तिथे आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं नेत्रालय पोहोचतं आणि ते अतिशय अवघड काम हे मोठ्या 25 लोकांची टीम तयार करून त्यांनी मागच्या 5 वर्ष त्यावरती सातत्याने काम करून आज जवळजवळ 77,000पेक्षा जास्त ऑपरेशन नेत्रालयाच्या माध्यमाने केले आणि दर वर्षी 25,000पेक्षा जास्त ऑपरेशन कसे होतील याच्यासाठी आता त्यांनी खूप मोठं काम हातात घेतलेलं आहे. ते असे दाम्पत्य आणि अशी लोक असल्यामुळे आनंद ऋषी हॉस्पिटलचं एवढं काम इथे होत आहे. आज पिडियाट्रिक बालरोग आणि महिलांचं म्हणजे जे लेडीज ऑपरेशन्स वेगवेगळे त्यासाठी आपण आज कॅम्प करीत आहोत. बालरोगमध्ये आज अहमदनगर शहरातील नव्हे जिल्ह्यातील सगळ्यात मोठं NICU आणि त्यामध्ये एक नाही दोन नाही 3 डॉक्टर अहोरात्र काम करतायत आणि जवळजवळ आमच्या 30 लोकांचा स्टाफ त्यामध्ये वेल ट्रेन, त्यांचं मागच्या 10-10, 15-15 वर्षापासून त्यांनी NICUमध्ये काम केलेलं आहे. असं सर्व स्टाफ अहोरात्र झटत आहे आणि क्रिटिकलमधील क्रिटिकल प्रोसिजर किंवा बेबी आम्ही त्या ह्याच्यातून काढलेले आहेत. तर 800 ग्रॅमचे 900 ग्रॅमचे असे बेबी पण इथे आले आणि एकदम व्यवस्थित होऊन गेलेले आहेत. तर असं NICU आहे आणि जे अहमदनगर शहरात नाही जिल्ह्यात वेगवेगळ्या काही त्यामध्ये चांगल्या गोष्टी किंवा चांगल्या मशिनरी किंवा चांगल्या प्रोसिजर्स त्या अडॉप्ट करता येईल ते आपण तिथे केलेल्या आहेत. जे महिलांसाठी जे ऑपरेशन्स वेगवेगळे त्यामध्ये आमचे 2 गायनोकॉलॉजिस्ट फुल टाईम काम करतायत आणि तोही आज कॅम्प आहे. मी आलेल्या सर्व रुग्णांचं सहर्ष स्वागत करून
सर्व खर्चिक आरोग्य सेवा हॉस्पिटलमध्ये अल्प दरात दिल्या जात आहेत, त्यामुळे सामान्य रुग्णांना लाभ होत असल्याचं उपस्थित मान्यवरांनी म्हटलं.
आज आम्हाला या शिबिराला काही बाबतीत एक थोडंफार सहयोग करायचं आम्हाला चान्स दिला, त्याबद्दल मी सर्व ट्रस्टींचं व सर्व डॉक्टरांचा आभार मानतो.
आनंद ऋषीच्या स्त्रीरोग विभागात मी आणि डॉक्टर मुथा सर आम्ही पूर्णवेळ कार्यरत आहोत. इथे सर्व प्रकारचे हायरिस्क डिलेवरीज, सर्व प्रकारचे हायरिस्क सिझेरियन डिलेवरीज किंवा गर्भपिशवीचे सगळे आजार, वंध्यत्वाचे सगळे उपचार, ह्या सगळ्या गोष्टी इथे होतात. आणि या कॅम्पमधून जे डिलेवरीसाठी हॉस्पिटलनी कन्सेशन्स दिले आहेत सर्व प्रकारच्या तपासण्यांसाठी, सोनोग्राफीसाठी आणि डिलेवरीमध्ये सुद्धा, तर याचा सर्व अहमदनगरमधल्या गरोदर मातांनी फायदा घ्यावा अशी विनंती आहे. धन्यवाद.
Basically here we have started a 26 bedded NICU. It's a tertiary care hospital जेथे आपण लहानातल्या लहान म्हणजे एक्स्ट्रीम प्रीमॅच्युअर बेबीज पासून ते पूर्ण 9 महिन्याला जन्मलेले टर्म बेबीज पर्यंत प्रत्येक बालकासाठी आपण इथे निओनेटल ICU हे चालू केलेलं आहे. It's a 26 bedded NICU, ज्यामध्ये आपल्याला जे फॅसिलिटीज आपण पुणे मुंबई सारख्या ठिकाणी आपण ज्या नवजात बालकांना पाहिजे त्या लेवलच्या फॅसिलिटीज आपण इथे आपल्या इथे नवजात बालकांना पुरवत आहोत. आता रिसेंटली किस्सा सांगायचा मध्ये we had 2 babies जे पुण्यातून रिटर्न नगरला आलेले आहेत फक्त आपल्या NICU मध्ये, just because they could not afford the cost that was there in Pune. Obviously metro cities असल्यामुळे त्यांचे चार्जेस थोडे जास्त होते. आपल्या इकडे कमी चार्जेसमध्ये त्यांचा उपचार होत आहे and both the babies are doing very well. बाकी NICU मध्ये we have a team, we have 3 consultants which are always there all the time, 24/7 तुम्हाला पिडियाट्रिशियन किंवा निओनेटॉलॉजिस्टचा बॅकअप असणार आहे. Along with that there are extremely trained staff. प्रत्येक ड्युटीमध्ये at least there is a 1 or 2 staff who are more than 10 years, who have more than 10 years of experience in NICU, and they are very well equipped with the neonatal care. I think this is the only NICU in Ahmednagar district who has such a well-trained staff and such a facilities of a tertiary care center.
Shri Maharaj यांना वंदन करून आणि कांकरिया दाम्पत्यांना अभिनंदन करून की त्यांनी खूप चांगला मार्ग निवडला त्यांचा लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. आपल्या हॉस्पिटलमध्ये जन्म झालेल्या बालकापासून ते नवजात जन्म झालेल्या बालकापासून ते 18 वर्षापर्यंतच्या सर्व मुलांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण करतोय. त्या शस्त्रक्रिया आपण दुर्बिणीने करतो. ज्याला शक्य आहे त्याला दुर्बिणीने करणार, ज्याला शक्य नाहीये त्याला ओपनरित्या करणार. आपल्याकडे सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज आहे. आपल्याकडे ICU आहे, आपल्याकडे नवजात बालकांचा ICU आहे जो की एकदम वेल इक्विप्ड आहे. आपल्याकडं निओनेटॉलॉजिस्ट आहे, आपल्याकडे लहान मुलांचे भूलरोग तज्ज्ञ आहे जे की मोठ्या मोठ्या सर्जरीसाठी बॅकअप देण्यासाठी आम्हाला कायम अवेलेबल असतात. आमच्याकडं प्रत्येक प्रकारची रेडिओलॉजी सर्व्हिसेस अवेलेबल आहेत आणि आम्ही सगळ्या प्रकारच्या अवघड सगळ्या प्रकारच्या अवघड शस्त्रक्रिया सुद्धा आम्ही इथं करतोय, ते सुद्धा अल्प दरात करतोय. असं नाहीये की त्याला खूप जास्त चार्ज लागतोय, दुर्बिणीने करतोय, त्यामुळं हे एकदम अल्प दरात करतोय. ज्या रुग्णांना गरज आहे, खरोखर गरज आहे, त्यांना आम्ही सर्व प्रकारचे सुविधा इथं अवेलेबल करून देतोय. आणि फक्त एक शब्द टाकण्याची गरज असते ट्रस्टींना, एओ सरांना, MS मॅडमला की असं असं रुग्ण आहे, गरीब आहे, आपण काय करू शकतो. त्यांच्याकडनं आपल्याला सर्व प्रकारच्या मदत कायम तत्परतेने अवेलेबल असते. आपल्याकडं MJPJY योजनामध्ये लहान नवजात झालेल्या बालकांचे समजा की शीचा रस्ता नाही आहे का लघवी रिलेटेड काही संबंध, काही आजार असेल, या सगळ्या ज्या आजार आहेत त्यांचा आपण MJPJY योजनामध्ये आपण त्यांचं ट्रीटमेंट करतो. मॅक्सिमम जे जे आजार महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये बसणार ते सगळे आजार आपण आपल्याकडं ऑपरेशन त्याचे करतोय आणि जे बसत नाही त्यासाठी आम्ही अत्यंत अल्प दरात या शस्त्रक्रिया करतोय. तर माझा सगळ्या रुग्णांना हे आव्हान आहे की या सगळ्या फॅसिलिटीजचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या, ठीक आहे. आणि हे हॉस्पिटल सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांसाठी, म्हणजे गोरगरीबपासून ते ज्यांना चांगली ट्रीटमेंट हवी आहे, उत्तम ट्रीटमेंट हवी आहे, त्या सगळ्या रुग्णांना आव्हान आहे की तुम्ही आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये या. दर महिन्याला आपण एक बालरोग शिबिर आयोजन करतोय, त्याचा पुरेपूर फायदा घ्या. आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव उपलब्ध आहोत.
या शिबिरात 70 बालकांची तर 80 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. दर शनिवारी बालकांच्या ओपीडीमध्ये आरोग्य तपासणी मोफत असून सोमवार ते शुक्रवार 50 रुपयात तपासणी केली जाते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.